मी डॉक्टर सामंत साहेबांना विनंती करते.
व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री, नेते आदरणीय एकनाथ किरण, विविध जिल्ह्यांमध्ये जे नाविन्यपूर्ण योजनेतनं घडलं नाही ते नाविन्यपूर्ण घडवण्याचा प्रयत्न आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केला आणि त्याच्यामध्ये देश पातळीवरची आमच्या एका योजनेची दखल घेतली गेली, ती म्हणजे गरिबांच्या शेतकऱ्यांच्या मुलांचं टॅलेंट सर्च करून सायन्समध्ये ते किती प्रगत आहे याचा अनालिसिस करून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना अमेरिकेला पाठवण्याचा देशातला पहिला उपक्रम जिल्हा नियोजन मधनं त्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या नेतृत्वामुळे आम्हाला सुरू करता आला. जी 100 मुलं याच्यामध्ये टॅलेंट सर्च होतात त्याच्यातली 30 मुलं ही अमेरिकेला जातात आणि उरलेली मुलं इस्रो बघून येतात. आम्ही साहेब संकल्प केला, आम्ही APJ Abdul Kalam साहेबांचं नाव घेतो, पण भविष्यामध्ये या योजनेमधनं एक तरी APJ Abdul Kalam रत्नागिरीत निर्माण व्हावा ही भूमिका घेऊन ग्रामीण भागामध्ये आम्ही काम करतो. साहेब, दुसरा प्रकल्प आपण जर बघितला असेल तर तो देखील देशातला आणि महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प आहे की ग्रामपंचायतीची जे स्ट्रीट लाईट आहे त्यांचं बिल कमी करणं आणि ग्रामपंचायतीला सक्षम करणं यासाठी जिल्ह्याच्या नियोजन मंडळातनं सुमारे दरवर्षी 8 कोटी रुपये खर्च करून 1 मेगावॅट वीज निर्माण करण्याचा सोलार वरचा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतला. एक पूर्ण झालाय, पुढच्या वर्षी गुहागरमध्ये एक पूर्ण होईल आणि त्याच्या पुढच्या वर्षी योगेश दादा तुमच्या मतदारसंघामध्ये देखील 8 कोटी रुपये द्यायचा निर्णय नियोजन मंडळातनं आम्ही घेतलेला आहे. साहेब, तुम्हाला अपेक्षित असलेलं सगळं काम जिल्ह्याच्या पातळीवर प्रशासन देखील करत आहे. या सभागृहामध्ये CRP देखील आहे. साहेब, महाराष्ट्रातला हा रत्नागिरी जिल्हा आणि तुमच्या आशीर्वादानं काम केलं पालकमंत्री म्हणून रायगड जिल्हा, हे दोनच जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यामधल्या CRP ना महाराष्ट्र शासनाच्या योजनेतनं नाही तर नियोजन मंडळातनं मोफत आम्ही मोबाईल दिलेला आहे आणि त्यांचा मोबाईल परत न घेण्याच्या अटीवर दिलेला आहे. म्हणून या योजना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा होतात आणि आता तुमच्या हस्ते ज्या 80 CNG गाड्या दिल्या जात आहेत हा देखील महाराष्ट्रातला पहिला प्रकल्प आहे. नियोजन मंडळात स्वच्छता राखण्यासाठी जो काही 5% 6% निधी असतो तो निधी फक्त ग्रामपंचायतीच्या पाखाड्यांसाठी, रस्त्यांसाठी आणि इमारतींसाठी देण्यापेक्षा आपल्या संपूर्ण परिसराची स्वच्छता राहिली पाहिजे या भावनेतनं 80 ज्या नागरी सुविधा असलेल्या ग्रामपंचायती आहेत, म्हणजे 3000 लोकवस्तीपेक्षा जास्त ज्या ग्रामपंचायती आहेत त्यांच्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केला आहे. आणि त्याच्यानंतरचा पण एक उपक्रम आहे तो म्हणजे भात पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं, नाचणी पीक आमच्याकडे मोठ्या पद्धतीने येतं.
ग्रामीण भागातल्या जनतेला मोफत बियाणे वाटपाचा कार्यक्रम हा देखील नियोजन मंडळात आता आम्ही केला, पण मागच्या वर्षी सिंधुरत्न योजनेत आम्ही केला होता. साहेब, सगळ्या शेतकऱ्यांच्या मार्फत रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं साहेब आपल्याला एक कळकळीची विनंती आहे की ज्या सिंधुरत्न योजनेनं तुमच्यामुळं अनेकांना वैयक्तिक लाभ मिळाले, ते वैयक्तिक लाभ पुढे देखील चालू राहण्यासाठी ही सिंधुरत्न योजना ही कायमस्वरूपी चालू ठेवण्याची जबाबदारी साहेब आमचं नेतृत्व म्हणून तुम्ही स्वीकारली पाहिजे. आज इथे महिला भगिनी देखील आहेत. साहेब, आपण केरळला गेल्यानंतर हाऊस बोटची किमया बघतो, पण भविष्याच्या 2 वर्षानंतर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये किमान 15 ते 20 हाऊस बोट बचत गट चालवतील अशा पद्धतीची यंत्रणा आम्ही सुरू केली आणि त्याच्यातले 2 बचत गट माझ्या माहितीप्रमाणे इथं आलेले देखील आहेत. त्या हाऊस बोटीच्या एका सूटचं भाडं हे एका दिवसासाठी साहेब 15,000 रुपये आहे आणि तिथलं जेवण देखील कोकणी पद्धतीचं आहे, ते देखील महिला बचत गट करतात. साहेब, तुमच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर एसटी स्टँडचा प्रकल्प आम्ही महाराष्ट्रामध्ये हातामध्ये घेतला. एसटी स्टँडचे कॉम्पिटिशन झालं की एसटी स्टँड चांगली कुठची आहे, तर पहिला नंबर कदाचित बारामतीचा आला असेल, दुसरा नंबर कदाचित धारावीचा आला असेल, पण तिसरा नंबर रत्नागिरीला मिळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि तिथलं देखील कॅन्टीन जे आहे ते कॅन्टीन देखील महिला बचत गटाने चालवलं पाहिजे ही संकल्पना घेऊन एसटी स्टँडचं पहिलं कॅन्टीन महिला बचत गट चालवणारं महाराष्ट्रातलं पहिलं कॅन्टीन हे रत्नागिरी असणार आहे. त्याच्यामुळे साहेब बचत गटांना आपण ताकद दिली. सीआरपीचे पगार तुम्ही साहेब दुप्पट केले, रिव्हॉल्विंग फंड 15,000चा तुम्ही साहेब 30,000 रुपये केला. उमेद मॉल ही संकल्पना तुमच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून तुम्ही आणली. म्हणजे महिला बचत गटाला आणि महिलांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका साहेब तुम्ही मुख्यमंत्री असताना घेतली. आणि आजही जमलेल्या महिला सांगते की सख्या भावानं जेवढं केलं नाही तेवढं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काढून सख्या भावाच्या पलीकडे जाऊन प्रेम तुमच्यासारख्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींवर केलं. आज देखील रत्नागिरीतल्या 4,74,000 महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो आणि याचं सगळं श्रेय या महिला भगिनी तुम्हालाच देतात. त्याच्यामुळे तुमच्या संकल्पनेतनं आलेली योजना यांनी तर महिलांना आर्थिक तारलंच तारलं, पण सर आम्हाला पण सगळ्यांना तारलं महाराष्ट्रामध्ये, हे कोणी नाकारू शकत नाही साळवी साहेब. कदाचित आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये सांगू की आम्ही स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून आलो, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, आम्ही एवढी विकास कामं केली. साहेब, जसं तुम्ही स्वतःच्या पायावर उभं या महिलांना केलं, या प्रचारामध्ये प्रमुख भूमिका बजावून या महिलांचा विश्वास संपादन करून आम्हाला देखील महाराष्ट्रातल्या महायुतीच्या आमदारांना स्वतःच्या राजकीय पायावर उभं करण्याचं काम साहेब एकनाथ शिंदेनीच केलेलं आहे, दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीने केलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचा हा कार्यक्रम आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा होता. सगळ्या योजना साहेब पालकमंत्री म्हणून मी दिल्या आहेत किंवा शासनाच्या पैशातून दिल्या आहेत, हे जर तुम्ही मला या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं नसतं तर या योजना मी जिल्ह्याला देऊ शकलो नसतो. हे देखील योगेशजी मला नम्रपणानं सांगायचं आहे. कारण राजनजी, मी अनुभव घेतला, तुमच्या सगळ्यांच्यामुळं 90,000 मतांना या रत्नागिरीमध्ये मी निवडून आलो, पण मला पालकमंत्री कुठे केलं? सिंधुदुर्गचं केलं. रोज सकाळी तिकडे राणेंबरोबर जाऊन बाट, अशा पद्धतीसाठी सिंधुदुर्गाचं पालकमंत्री मला केलं. साहेब, मी गुवाहाटीला जर गेलो नसतो तुमच्या बरोबर तर रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, हे देखील मला माहिती आहे. त्याच्यामुळे पालकमंत्री साहेब झालो, आज निधी देतोय, तुमच्या नेतृत्वाखाली देतोय. आणि म्हणून योगेश दादाने केलेली मागणी खरोखरच योग्य आहे की तुम्ही कोकण हा दत्तक घेतलेला आहे. कोकणामध्ये नवीन नवीन साहेब प्रकल्प, माझ्या मतदारसंघामध्ये योगेश दादा परवा MSRDC लोक आले, मला देखील माहित नव्हतं की माझ्या मतदारसंघामध्ये कोस्टल हायवेचा जयगडचा ब्रिज जोडण्यासाठी कुठेही Uday Samant शिफारस केली नाही, पण माझा आमदार, माझा सहकारी रत्नागिरीमध्ये काम करतोय म्हणून माझ्याकडे 2 पुलांना MSRDC मधनं मान्यता मिळाली आणि त्याची किंमत किती? 1500 कोटी रुपये. म्हणजे माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये 15 लाख मी समजू शकतो, 15 कोटी मी समजू शकतो, पण 3 वर्षामध्ये साहेब तुम्ही जो काही निधी दिलाय हा भविष्याच्या 60 वर्षाच्या राजकारणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यानं कधी बघितलेला नव्हता, हे देखील प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आज या कार्यक्रमाला आपण आला, आमचं निमंत्रण स्वीकारलं, त्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि साहेब शब्द देतो माझ्या वतीनं, योगेश दादांच्या वतीनं आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांच्या वतीनं, तुम्हाला अपेक्षित असलेला विकसित जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही भरून दाखवू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर योगेशजी, तुम्ही मागणी शिंदे साहेबांच्या समोर केलेली आहे, त्याच्यामुळे ते होय म्हणायची काही गरज नाही. ऑलरेडी मी होय म्हटले असं समजा. आणि पुढच्या वर्षीपासून प्रत्येक तालुक्यातल्या 5 ग्रामपंचायतीला घनकचऱ्याच्या प्रकल्पासाठी पैसे दिले जातील, हे साहेबांच्या साक्षीने मी सांगतो.
धन्यवाद सर. महाराष्ट्रातलीच एक भगिनी, आपली लाडकी बहीण म्हणून पुन्हा एकदा शिंदे सर आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देते आणि यानंतर आपल्याला आमंत्रित करते आपण मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या सीएनजी घंटागाड्या आणि बियाणे वाटप जिल्हा नियोजन समितीमधून या उपक्रमाचं लोकार्पण आपण या ठिकाणी करतोय. या कार्यक्रमाला उपस्थित जिल्ह्याचे पालकमंत्री, उद्योग मंत्री Uday Samantji, गृह आणि ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदमजी, आमदार किरण भैया सामंत, माजी आमदार राजन साळवी, माजी आमदार रवींद्र फाटक, त्याचबरोबर नितीन देवेंद्र सिंग कलेक्टर, राजेंद्र महाडिक, बिपिन बंदरकर, परीक्षित यादव, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय आपले पदाधिकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने उपस्थित सरपंच, उपसरपंच आणि सर्व बांधव, लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ आहेत आणि लाडके अधिकारी पण आहेत. सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मगाशी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं, भात आणि नाचणी हे प्रमुख पीक आपलं आहे, त्याचं वाटप करणार आहे, केलं आता करतो आपण. खरं म्हणजे आपली खरीपाची जी मीटिंग मुंबईला झाली, आढावा बैठक, त्यामध्ये देखील शेतकऱ्यांना जे आपण बियाणे देतो ते अतिशय उत्कृष्ट चांगल्या प्रतीचे असले पाहिजे आणि त्याची नोंद सगळ्यांनीच घ्यावी अधिकाऱ्यांनी, अशा प्रकारचं त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री स्वतः मी देखील सांगितलं, मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे. खरं म्हणजे रत्नागिरी जिल्ह्याचं काम आपण पाहिलं आणि जे काही 3 वर्षामध्ये त्या रत्नागिरीमध्ये जे प्रकल्प उभे राहिले, मग त्यामध्ये सगळेच आहेत, लोकाभिमुख विकास प्रकल्प आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, अनेक योजना आहेत. खरं म्हणजे मला माहित नाहीये, मला आठवतही नाही की किती निधी कुणाला दिलेला आहे. फक्त एवढंच आहे, निधी विकास कामांना वापरा एवढी माझी अट होती. आणि विकास कामं करताना दर्जा, कामाचा दर्जा अतिशय चांगला असला पाहिजे, क्वालिटी चांगली असली पाहिजे, वेळेमध्ये काम पूर्ण झालं पाहिजे, ही मात्र माफक अपेक्षा मी ठेवून सगळ्यांनाच निधी दिला. तर तो किती दिलाय मला माहित नाही. योगेशजी, आता योगेशजी 3,500 कोटी तुम्हाला तर म्हणजे निधी, पूर्वी निधी कशामध्ये जात होता मला माहित नाही, परंतु माझ्या कारकिर्दीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या ज्या निधीचं वाटप झालं त्याची कामं आज महाराष्ट्रामध्ये दिसत आहे. आणि खऱ्या अर्थाने एकीकडे लोकाभिमुख विकास प्रकल्प आपण राबवले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना आपण राबवली. आपण लाडकी बहीण योजना, युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांना सन्मान योजना, पीक विमा योजना, त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना, एसटी मध्ये सवलत योजना, शेतकऱ्यांसाठी सन्मान योजना, मगाशी मी म्हटलं ज्येष्ठांची योजना, अनेक योजना राबवल्या.
तेव्हा विरोधक म्हणायचे काय लाडकी बहीण योजना हे फक्त चुनावी जुमला आहे. पण मी त्यावेळेस लाडक्या बहिणींना माझ्या सांगितलं होतं, आम्ही जो शब्द दिलेला आहे तो शब्द पूर्ण करणार. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100दा विचार करा, पण एकदा शब्द दिला की माघारी फिरणं नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजना आम्ही लागूही केली, पैसे मिळाले आणि यापुढे देखील सांगतो, विरोधकांनी कितीही आरोप केले, किती खोट्या अफवा पसरवल्या तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. ज्या आम्ही योजना केलेल्या आहेत या योजना टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार आमचं नाही. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी देखील आमचे देवेंद्रजी, अजितदादा आम्ही टीम म्हणून काम केलं, आताही आम्ही टीम म्हणून काम करतोय देवेंद्रजी आणि आम्ही. त्यामुळे जी कामं जी आम्ही पूर्ण केली त्याचा लाभ लोकांना मिळतोय, ज्याची सुरुवात केली त्याचा लाभ पुढे मिळेल. आणि त्यामुळे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, हे सर्व सरकार सर्व विभागाला न्याय देणार आहे. त्यामुळे ज्या ज्या योजना आम्ही मान्य केल्या, मंजूर केल्या, जी आश्वासनं दिलेली आहेत, जी वचनं दिलेली आहेत, बिलकुल त्यामध्ये कुठेही आम्ही मागे राहणार नाही, एवढाच विश्वास आपल्याला देऊ इच्छितो. कारण तुमच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशा प्रकारचं लँडस्लाईड मॅन्डेट महायुतीला तुम्ही विधानसभेला दिलं, हे साऱ्या महाराष्ट्राने देशाला पाहिलं. लोकसभेची परिस्थिती आपण पाहिली, पण अगदी लोकसभेच्या उलट 360 डिग्री एकदम जे काय तुम्ही वातावरण बदलून टाकलं आणि त्यामुळे याची जाणीव आम्हाला. आणि म्हणूनच या राज्यातल्या प्रत्येक घटकाला सुखी करणं, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आणणं, त्याचं जीवन बदलणं, यासाठी आम्ही काम करतोय. आज राज्य आपलं अग्रेसर राज्य आहे, महाराष्ट्र नंबर 1 मध्ये आहे, उद्योगात आहे, स्टार्टअप मध्ये आहे. तुम्ही आता दावोसला गेले, मी गेलो तेव्हा, आपण गेलो तेव्हा 8 लाख कोटीचे दोन याच्यामध्ये आले, आता 15 लाख कोटीचं त्या ठिकाणी तुम्ही MOU करार सह्या केल्या. आणि त्याचबरोबर आज आपलं राज्य जेवढी गुंतवणूक पूर्ण देशभराच्या 40% गुंतवणूक फक्त महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त महाराष्ट्रामध्ये. याचं कारण महाराष्ट्रात लोक येत आहेत, उद्योग वाढवू इच्छित आहेत, इन्व्हेस्ट करू इच्छित आहेत आणि म्हणूनच राज्यामध्ये तरुण आहेत, त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना व्यवसाय मिळेल. आम्ही टाटाच्या माध्यमातून देखील स्किल डेव्हलपमेंट सेंटर करतोय, इनोव्हेशन इन्क्युबेशन सेंटर आपण गडचिरोलीत पहिलं केलं, पुण्यात केलं, डोंबिवलीत करतोय, इतर जिल्ह्यात देखील करतोय. 5 ते 7 हजार मुलं तरुण दरवर्षी तिथून ट्रेंड होऊन स्वतःचा व्यवसाय करतील, चांगल्या हुद्द्यावर काम करतील, हे आमचं सरकारचं काम. आणि म्हणून सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय देणारं सरकार आहे. खरं म्हणजे जिल्हा परिषद ग्रामीण भाग हा अतिशय महत्वाचा आहे. शहरी भाग आणि ग्रामीण भाग जवळपास आता सारखा झालेला आहे, 50% नागरीकरण झालेलं आहे. आणि यामध्ये ग्रामीण भागात देखील जसं शहरात विकास होतो तसा ग्रामीण भागात देखील विकास करणं हे आमच्या सरकारचं काम आहे. आणि मग घंटागाड्या दिल्या, ओला कचरा सुका कचरा करणं या देखील आपल्याला फायदेशीर, आरोग्य आपलं समृद्ध राहील. मला आठवत आहे की 2015 मध्ये या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं, हातात स्वतः झाडू घेतली. तेव्हा विरोधकांनी म्हणाले तुझ्यावर बरेच आरोप प्रत्यारोप टिंगल टिप्पणी केली, परंतु ते स्वच्छ भारत अभियान आज आपण पुढे घेऊन जातोय. आणि म्हणून या देशभरामध्ये महाराष्ट्राला देखील पहिला नंबर मिळालाय स्वच्छतेमध्ये. योगेशजी तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे, आता तुम्ही घंटा गाडीने कचरा गोळा करेल पुढे काय, आणि म्हणून त्याचं देखील आपण नियोजन केलं पाहिजे. आता वेस्ट टू एनर्जी, वेस्ट काय काय सगळं कंपोस्ट आहे, काय काय बनवतो आपण त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे आता त्याच्यावर प्रक्रिया करणं हे बंधनकारक आहे. आणि म्हणून आता कचरा आपल्याला डंप करता येणार नाही, आणि म्हणून त्याच्यावर प्रक्रिया करणं हे देखील काळाची गरज आहे. आणि म्हणून त्यावेळेस प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान केला, तर दरवर्षी आपण तो कार्यक्रम राबवतो, दरवर्षी नाही, हा एक कार्यक्रम म्हणजे एक लोक चळवळ झालेली आहे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मुंबईचे रस्ते, महाराष्ट्रातले रस्ते फक्त झाडूने साफ करणं नाही, फक्त माती डेब्रिज काढणं नाही, तर ते पाण्याने स्वच्छ धुणं हे देखील आम्ही मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून सुरू केलं. पिण्याचं पाणी वापरलं नाही, रिसायकल वॉटर वापरलं, आणि म्हणून या ठिकाणी प्रदूषण देखील कमी करण्याचं काम आपण केलं. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, प्रधानमंत्री महोदयांनी स्वच्छ भारत अभियान जसं केलं तसं आता देखील ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींसाठी पाकिस्तानला धुण्याचं देखील काम केलं, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना ठोकण्याचं देखील काम केलं. नया भारत आहे, घुसके मारने वाला भारत आहे. आणि म्हणून पहलगाम मध्ये आपल्या लाडक्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं, कुंकू पुसण्याचं पाप ज्या पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलं, त्यांना जशास तसं उत्तर देण्याचं काम, त्यांना धडा शिकवण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं आणि त्या लष्कराच्या मागं उभं राहण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं. आणि म्हणून या ठिकाणी आज बघतोय आपण, आज आपलं शिष्टमंडळ जे 6 शिष्टमंडळ गेली आहेत जगभरामध्ये भारताची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी, पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा त्याचा बुरखा फाडण्यासाठी, त्याच्यामध्ये एका शिष्टमंडळाचं नेतृत्व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे करतायत, हे देखील आपल्यासाठी फार अभिमानाचं आहे.
आणि म्हणून आज आपलं देश पुढे चाललाय. 11व्या क्रमांकावरून आपण 5व्यावर आलो, 5व्यावरून 4थ्यावर आलो, आता 4थ्यावरून 3ऱ्यावर येणार. आपण जपान, जर्मनीला मागे टाकणार. आणि म्हणून फक्त या ठिकाणी विकासाला चालना देणारे आपले सरकार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात देखील आपण जो विकासाचा वेग वाढवला, डबल इंजिन सरकार आपण जे सुरू केलेलं आहे, ते डबल इंजिन सरकारचं काम आपण लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवतो. सिंधुरत्न योजनाच्या माध्यमातून जे जे आपण उपक्रम राबवत आहे हे सुरू राहिले पाहिजे, ही जी मागणी आहे ती रास्त आणि त्यासाठी बिलकुल सरकार यामध्ये कुठेही मागे राहणार नाही. आपण यामध्ये निश्चित जी योजना जी सर्वसामान्य लोकांना योजना, आणि म्हणून आज आपण पाहतोय की कोकणामध्ये मला वाटतं रामदासभाई मंत्री असताना तो 67 TMCचा पाण्याचा विषय तो आपण मार्गी लावतोय, छोटी मोठी धरणं जलसंधारण विभागाच्या माध्यमातून छोटे बंधारे, चेक डॅम असतील, मध्यम बंधारे असतील, छोटी धरणं असतील, ही देखील आपण करतोय. कारण फक्त पावसाळी शेती आपल्याला करून भागणार नाही. आपल्याला पावसातून येणारं पावसाळ्यातलं पाणी समुद्राला वाहून जातं, ते थांबवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे आणि त्याचं बारमाही शेतीसाठी उपयोग झाला पाहिजे. यावर देखील आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून कोकणाचा जो अनुशेष आहे तो देखील भरून काढण्याचं काम या ठिकाणी नक्की आपलं सरकार करेल. त्याचबरोबर आता कोस्टल रोडचं काम सुरू आहे, सगळे जे काही आपले बीच आहे ते जोडण्याचं काम होईल. त्याचबरोबर आपण एक नवीन समृद्धी, नागपूर मुंबई समृद्धी, पुणे मुंबई ऍक्सेस कंट्रोल सारखा मुंबई सिंधुदुर्ग हा देखील ऍक्सेस कंट्रोल ग्रीन फील्ड रस्ता आपण करतोय. त्याचं देखील एक DPRचं काम सुरू आहे. हा पूर्ण बदलून टाकेल, गेम चेंजर ठरेल. जसं अटल सेतू, कोस्टल रोड, मुंबई पुणे, नागपूर मुंबई समृद्धी हे गेम चेंजर प्रकल्प, असाच कोकणासाठी वरदान ठरणारा हा देखील प्रकल्प ठरेल. आपण सरकारने मत्स्य उद्योगाला उद्योगाचा दर्जा दिला, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला फायदा होणार आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणाला त्या हाऊस बोट, या हाऊस बोट देखील या तुमच्या कोकणात आल्या पाहिजे, कुठेतरी आल्याच वाटतं, आणि त्याची संख्या वाढली पाहिजे. आमच्या बचत गटाला त्याचा फायदा झाला पाहिजे. बचत गट देखील या ठिकाणी केंद्र सरकार देखील बचत गटाला प्रोत्साहन देते, राज्य सरकार, आपण देखील आपल्या सरकारमध्ये बचत गटाला प्राधान्य दिलं. मला तेव्हा तुम्ही ट्रक जे फूड ट्रक आहे ते आपल्या माध्यमातून वाटप झाले. आणि म्हणून आपल्या लाडक्या बहिणींना फक्त 1,500 रुपये नाही तर लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर लखपती लाडकी बहीण बनवण्याचं काम आपलं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या योजना देखील आपल्याला करायच्या आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जेवढं काय आपल्याला करता येईल ते आपण केलं पाहिजे. आजची जी मोहीम आहे, जसं आता साफसफाईची मोहीम तुम्ही घेतली आहे, स्वच्छता यातून 80 गाड्या घंटा गाड्या या ठिकाणी आपण घेतल्या. यामध्ये मला वाटतं हा पहिला प्रयोग स्वच्छतेमध्ये. मला वाटतं आम्ही पण 2022 मध्ये एक महाराष्ट्रातलं प्रदूषण घाण स्वच्छ करण्याचा प्रयोग केला होता आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार, राजकीय सोडा, पण सर्वसामान्यांचं सरकार आम्ही आणलं आणि आपण त्यानंतर जो वेग पाहिला, स्थगिती सरकार आता नाही, स्टे ऑर्डर वालं सरकार नाही, आता प्रगती सरकार आणि समृद्धी सरकार या राज्यामध्ये आपण पुढे नेणार, या सर्वसामान्य लोकांना या राज्याला पुढे नेणारं सरकार आपण आणतोय. मला तुम्ही आठवण केली म्हणून मी बोललो की अशा प्रकारे जर आपण बदल केला नसता, निर्णय घेतला नसता, 2-2, 3-3 हजार कोटी रुपये तुम्हाला विकासाला मिळाले असते कुठून, आणि मग तुम्ही निवडणुकांना सामोरं गेले असते कसे? आणि म्हणून या ठिकाणी जे आपण केलं ते आपण राजन साळवी इकडे आहे तर आपल्या किरणला सगळं माहित असतो, त्यामुळे आता राजन साळवी सोबत आलेले आहेत आणि त्या अविनाश आहेत, सगळे लोक आज त्यांना माहित आहे विकासाबरोबर गेलं पाहिजे. राज्याचा विकास करत असताना आपल्याला सर्वसामान्य लोकांना न्याय दिला पाहिजे. आणि म्हणूनच कोकणामध्ये खूप खूप पोटेन्शियल आहे. कोकणामध्ये तुम्ही त्यांचं टॅलेंट सर्च करण्याचं ते एक नवीन उपक्रम सुरू केला खरं, कारण या भागात देखील सगळीकडे मुलं हुशार आहे, टॅलेंट आहे, बुद्धी आहे, सगळं आहे. आता AIचा जमाना, तोही आपण शेतीमध्ये वापरतो. आज शेतकऱ्याचं उत्पन्न डबल झालं पाहिजे ही प्रधानमंत्री महोदयांची इच्छा आहे, राज्य सरकारची आपली इच्छा आहे, देवेंद्रजीने आम्ही त्याच्या मागे लागलोय. शेतीमध्ये देखील AIचा वापर झाला पाहिजे. आज नवीन नवीन तंत्रज्ञान आपण वापरलं पाहिजे, नवीन नवीन बी बियाणं आपण वापरलं पाहिजे. आज पारंपरिक शेती आपण करतो, परंतु पारंपरिक शेतीमध्ये जे उत्पन्न आहे आपल्याला आता कमी उत्पादन, कमी खर्च, जास्ती उत्पादन, आणि म्हणून आपल्याला नवीन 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 करायला पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो, काही लोक मी गावी गेल्यावर म्हणतात, अरे गावी गेला नाराज झाला, मी हसलो की बातमी होते, मी गप्प राहिलो तरी बातमी होते, मी दिल्लीला गेलो बातमी होते. अरे माझं शेत आहे, गाव आहे, गावाला मी जातो, शेती करतो, आणि तुम्हाला मी सांगतो माझ्या शेतावर हे कोणी आले असतील त्यांना तिथं गेल्यानंतर.
प्रत्येक व्हरायटीची शेती झालेली आहे. स्ट्रॉबेरी तर आहेच, हळद पण आहेच, काजू तर आहेच, काजू आपला इकडच्या सारखा काजू तिकडे लागला, आंबा, चिकू सगळं आहे, सगळं आहे. आणि सफरचंदाची शेती पण आहे, सफरचंद पण लागली आहे. आणि म्हणून शेतकरी मी क्लस्टर शेतीच्या मागे लागलो. तिथं मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड करायला लागलेली आहे. 7,000 हेक्टर मध्ये बांबू दुर्लक्षित होता, पण आता 7 लाख रुपये आपण बांबूला अनुदान देतोय MREGS मधून. आणि त्यामुळे त्या ठिकाणी देखील आज आपण जी शेती काय फक्त भात आणि नाचणी आमच्याकडे तेवढीच शेती होती, परंतु आता बघितल्यानंतर तिथं लोक या सगळ्या नवीन नवीन पद्धतीकडे वळू लागलेली आहेत. नवीन नवीन शेतीमध्ये ज्याला मार्केटमध्ये अवाकडू सारखं फळ ते आपण तिकडे लावलेलं आहे. चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे, सगळं आपल्याला केलं पाहिजे. आणि म्हणून इथं जमिनी छोट्या आहेत, लँड होल्डिंग कमी आहे. तुम्हाला Uday Samant, योगेश याच्यामध्ये क्लस्टर शेतीकडे वळलं पाहिजे, गट शेतीकडे वळलं पाहिजे. कारण गट शेतीमुळे 10, 20, 100, 200 शेतकरी, 500 शेतकरी एकत्र येतात आणि गट शेती होते. मग ते मार्केटिंग होतं, त्याचं ब्रँडिंग होतं. सह्याद्री फार्म बघा, विलास शिंदे त्यांनी केलंय आणि खऱ्या अर्थाने हजारो शेतकरी त्याच्या सदस्य. कारण शेतकऱ्याला तुम्हाला शेतकरी हा केंद्रबिंदू मानून, हा कृषीप्रधान देश आहे आणि म्हणून शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आपण काम केलं पाहिजे. शेतकऱ्याचं जीवन बदललं पाहिजे आणि म्हणून शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे. आणि म्हणून शेतकऱ्यासाठी तुम्हाला जेवढं काय करता येईल आज तुम्ही बी बियाणं तर देताच आहे. आणि म्हणून त्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देखील मार्गदर्शन मिळालं पाहिजे. कधी आपल्याला पेरणी केली पाहिजे, कुठलं खत वापरलं पाहिजे, किती पाणी वापरलं पाहिजे, जमिनीची पोत गेली आहे का, जमिनीची पोत वाचवली पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या शेतीच्यासाठी त्यांना देखील आपल्याला आपल्या विभागाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने शेतकरी समृद्ध होईल आणि कोकणातला शेतकरी देखील इथं पोटभर मिळत नाही म्हणून नोकरी करायला तिकडे जातात. तो इथं नोकरी करायला बाहेर मुंबई ठाण्यात कुठं जाता कामा नये, त्याला रोजगार तुमच्या कोकणातच मिळाला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन तुम्ही पालकमंत्री म्हणून केलं पाहिजे. पर्यटनाला तुमच्याकडे चालना आहे, 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि एवढं पाणी स्वच्छ आहे की पर्यटक इकडं भुरळ त्याला पडल्याशिवाय राहणार. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना देता येईल. आपला उद्देश एवढाच आहे की हा इथला शेतकरी, इथला तरुण रोजगारासाठी दुसरीकडे जाता कामा नये, गेलेला तो पुन्हा वापस आला पाहिजे, ही भूमिका आपण घेतली पाहिजे, त्याचं नियोजन आपण केलं पाहिजे. आणि बाकी जे काही तुम्हाला त्याच्यामध्ये आरोग्य विभागामध्ये जे जे काही आवश्यक लागेल ते नक्की या ठिकाणी आपल्या तुमचं DPDC आहे, आपल्याकडे आरोग्य विभाग आहे, आपल्याकडे सिद्धेशकडे तुमचं हे आहे ना महाराष्ट्र प्रदूषण, त्याला मी सांगितलंय की बाबा याच्यामध्ये आपल्याला आरोग्य याच्यात की जे नद्या प्रदूषित होतात त्या आपल्याला कशा थांबवल्या पाहिजे आणि यासाठी देखील त्यांच्या विभागाचा देखील त्यांनी एक प्लॅन तयार केलेला आहे, आतापर्यंत कधी केला नाही. आणि म्हणून या सगळ्याच्या माध्यमातून या सर्व ग्रामपंचायतींना या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, CRP, आमच्या लाडक्या बहिणी या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. सरकार तुमचं आहे, सरकार सर्वसामान्यांचं आणि म्हणून हे सरकार आपल्यासाठीच निर्णय घेणार आहे. आणि काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती 300वी होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी एक महिला भगिनी असून राज्य कारभार कसा करावा तो त्यांनी दाखवून दिला. छत्रपती शिवाजी महाराज आदर्श राज्यकर्ते होते, कुशल संघटक होते, कुशल प्रशासक होते. ज्या रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागता कामा नये ती त्यांची भूमिका होती. आणि म्हणून हाच आदर्श घेऊन सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आले पाहिजे. सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी मात्र आमचा प्रयत्न नक्की राहणार आहे, एवढं मी या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.